पटापटा काम करीत जा, जरा करा करा लवत जा. एवढं नको ह्याच्यावानी करू.
ए, काम म्हणलं की हात पायाहून वार जातय.
मग काय होईन, तिला काम करायचेच नको, नुसतं नटाफटा.
सासूच्या नवऱ्याच्या हात
हा लगेच चरा चरा तर बोलाय द्यावा हिला.
हात पायन वारे जातय.
आमच्या
कुणाच्या आमच्या वय तुझ्या जाऊन दे की.
माझ्या.
बघ की आपल्याला वार घालवी ती कोणत्या देशातून धुंडली होती काय माहिती.
बघ शिकवण आई बापाची शिकवण.
मॅसून
तुम्ही तरी काय आला हात पायन वारं घालता, झाडीत आहे का नाही?
तुला लय पटली होती,
म्या शिवीच नाही दिली अजून तुला. ऐकलंस का तू नटरंगे?
हा मग ऐकले शिवी बोलले का?
शिवी नाही दिली मी तुला अजून.
तुला तर लय पटली होती. मग नक्षत्रावणीच आहे म्हणले अख्ख्या गावात माझ्या सुनावणी सुन नाही की.
मला काय माहित नुसतं देखना दिवा दिसायलाय म्हणून.
हा तसंच असतंय.
लेक कुठं लय भारी लागून द्यालाय गेलाय.
अगं माझ्या लेकाच्या नाकासारखी नाहीस.
ए तू तर तोंड नीट कर काम.
झाडीतच नसते, राहू दे तिकडं तसंच.
बघा आता हिचा हटपणा आहे का?
चांगली काम करते, कुणी वटवट करायला सांगितली होती?
अगं ए सगुना, तुला लय मस्का लागतो काय? कर करा करा काम कर, पटपटा काम.
ही सगुना कोण आहे नवीन आता विचारा बरं त्यांना.
हो नकर नाद लागत जाऊ पटपटावर.
तुम्हाला एखादी बायको होती का सगुना?
हा होती.
हा करीन दुसरी बायको करून देईन.
मग तर कामच करीत नाही, पडू द्या की तेवढं तसेच.
आम्ही वर्षालाच बदलतो तुमच्या वणी.
अगं मी दुसरी बायको करून देईन, मी लय ही आहे तशी.
तुमचा खप झाला.
आमचा खपन तुझा काय बियाण्याला ठेवायची होय तुला पेरायला?
होऊन दे आमचा.
मी कधी म्हणलं ऐकलं का तुम्ही?
हिला बियाण्याला ठेवून द्यायची रे राहुल.
तोच घेतली डोक्यावर की नाचून दे आता थाया थाया.
काय नाच ती नाचायच लागली आपल्या ह्याच्यावर डोक्यावर माथ्यावर.
हा
काम धंदा न अगं काम
मी जाईन बर का निघून, सांगायला लागले मी तुम्हाला.
उडकते उचल.
राहू द्या, मी नसते झाडीत, पडू द्या तिकडं.
काम करू करू मला नटराय राहिले हाता पायाला. हिच्या दुश्मनीचं काय करू आता? डोला उचलून टाकू का काय कुणास ठाऊक दुश्मनीचा.
कुणाचा डोला उचलून टाकीता?
तुझं नाही बाय, तू कर काम.
हा.
तुला मोठ्या घरची आई बापाची आहेस लेक. आमच्या सोड उगवायला आली तू माझं आणि माझ्या लेकाचं.
हम्म
काय सोडवू गेलाय म्हणते मी.
मग काय आहे तर कोणचं काम सांगितलं की नुसती चरा चरा बोलत. झाडू तर नीट मारा ये. तुझ्या आईने काय शिकवलं?
कुठं राहिलं सांगा बरं.
खायचं खायचं नटायचं आईवर गेली.
कुठं राहील मटण खाई येत तुला नुसतं ताट भरून.
सांगा नीट, काही बी बोलायला लागलं मी ऐकून घ्यायला लागले म्हणून.
मला ऐकायचेच नाही, मी बाहेर झालोय रातच्यापासून.
काम म्हणलं की नको, बोलाय म्हणलं की चरा चरा चरा.
कोण करीत उठून तुम्ही का?
आतोय ते जिबाळ हालत आहे.
तिकडे बघ झोंग्या आला बघ तो ताल.
अयो दादा आला.
नाच.
राजू राम राम.
राम राम.
नाही राम राम म्हणलं.
या बसा.
काय चाललंय काय नाही?
काय नाही आता गणगवळण चालू झाली.
तुमचं काय एवढ्यात फोन नाही काय नाही काय नाही.
नाही नाही आम्हाला नाही बॅलन्स.
काऊ
हा हा बहिणीने गणगवळण चालू केली आत्ताच.
कसले रे गवळ गणगवळण कसले असते रे?
काही बोल, त्यांची भाषा मला नाही कळत.
आम्ही काय उर्दू बोलतो होय?
जुन्या काळातले काय गणगवळण
आमची भाषा नाही कळायला, मराठीच बोलतो, मराठीच माणसं इथं.
मग काय असतं ते?
काय असतंय ती? अगं 2 वर्ष झालं ना तीस, पण तुला अजून कशाचा पता नाही.
अरे कार्यक्रमाच्या अगोदर चालू होती गणगवळण ती हा.
असं आहे होय.
मला नवीन कोणती आणली बघ गण गळून.
चालू करायच्या अगोदर.
बहिणीने अगोदरपणा चालू केला ती कळा ना आम्ही काय बोलतो ती.
आता हिने का <clears throat>
आम्हालाच विचारीन खोलून रुंदून.
हिने का अगोदरपणा केला आता?
हे
हे तर एक झाडू मारती त्या तिथे एक झाडू मारती कोसावर.
तुझी बहीण म्हणजे दुसरी गोगल गायच.
म्हणून एवढं भारी दिसतंय.
होय काय म्हणते दाजी?
हा लय गरीब.
होय
बघ बघ ना डोळं खाऊन मय पोरग झुरून टाकलं तिने बारीक बघू बघू.
माझ्या घरच्यांसमोर मग अपमान करता काय?
तुझ्या घरचे काय लय मोठे ही लागून गेलेत काय?
बोलायला लागलेलं की दोघं कोण दोघं कुणी काही बोलत नाही म्हणून.
बरं जाऊन दे बाबा, जाऊन द्या. कस काय येणं केलं
काय नाही ती मा हो दाजी गाडी घ्यायची कोणत्या गावा बरं?
आता कोणची? आता ते तुमच्या पैशावर डिपेंड राहिलं तुम्हाला कोणची घ्यायची कशी घ्यायची. हात गाडी घ्यायची का बैल गाडी घ्यायची का घोडा गाडी घ्यायची का गाडा गाडी घ्यायची.
टाका दाजी मग सांगा ना आपल्याला कोणत्या सल्ला द्या की कोणची गाडी घेऊ, शिफ्ट घेऊ का आपलं?
ओ my God.
अरे याला महिंद्रा थार घ्यायची असन, मोठा माणूस आहे ह्यो,
हा
नाही हो, नाही हो आत्या, एवढी माझी हे नाही.
मोठा महिंद्रा थारच घे तेवढी आहे ना तुमच्या ऐकात.
अरे घे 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 घे
बहिणी होऊन सांगते तुमच्या अवकात.
अहो 17-18 लाखाची गाडी कुठं घेऊन बसतात?
घे थार घे. मग तुझ्याकडे काय पैसा कमी काय?
फॅमिलीसाठी घ्यायची म्हण.
जमीन विकून घे मग.
फॅमिलीसाठी, फॅमिलीसाठी हो.
फॅमिलीला घ्यायची होय.
कुठे इकडे तिकडे जायचं म्हणल्या मामा तिकडं बरं पोरगी बघा जायचं म्हणल्या नाही का लागत
मला वाटलं तसं तुला एंट्री बिंट्री तिकडे यायचं म्हणलं आहे का नाही?
पर इकडे ह्याला न्यायचं म्हणलं.
राईट. हिला नाही यायला की ती कोणची घे माहिती का?
ए बघितलं का तायडे?
ढकलायची.
अरे मोठी घेऊन दे नाही तर छोटी घेऊन दे, त्याची बहीण न्यायची त्याला लाडाची परी,
मी तर
दाजी
तुम्ही लय बोला जाऊ नका, त्यांनी सांगायले.
म्हणतोय गाड होय,
लाडाची परी न्यायची त्याला गाडीत बसवून.
गाडवर कसली भारी शोभन.
मग काय होंड्या गाडवावर?
हा
हो दाजी तुम्ही असे कोण बोलता?
तुम्ही बसा ना गाडवावा, मला कम सांगत बसायचं उगा तुमची माय म्हणून शांत बसले तर बसले.
बसशील माझ्या मोबाईलवर.
हा होंड्या गाडावर बसव तिला, काय कामाची तर नाही
<laughs>
तुम्ही दोघ जण बसा गाडवावा आणि जा येशीच्या बाहेर.
होंड्या गाडवावर बसवायच्या कामाची. होंड्या गाडवावर न्यायचा बाबा त्या का गाडवाला
बोल
मग तुमच्या माईला नीट
नुसतं चाललं
बरं
बोलायचं कळत नाही का?
आणि लय शोभन भावाला आणि बहिणीला गाडी.
राम दे. हा भाऊ बी
माय लेकराला लय शोभन गाडव.
आम्हाला न ग बाई, आम्ही नाही गाडीची आणि घोडीची आशा केली.
गाढवापेक्षा काय होय, भाऊ बी काय गाढवापेक्षा कमी नाही.
मग काय आहे तर कामाचा नाही पत्या म्या करायचं.
मनावर तर लयच भारी दिसतंय दिसतंय.
हे पाणी प्यायला का बाबा तू?
आता आले आले दिलंय माझ्या तायडीन पाणी.
चहा कर की मग, तुला सांगावं लागतंय काय?
सांगावा अक्कल.
नाही तर साखर भरवलची तोंडात.
<laughs>
बर साखर.
काय हसत ही तुमची माय हसत ही बोलत
आणि मग तू कामच करीनास काय करावं, सर मला करावं लागतंय.
तिच्या भाषेला बोलत ती होय.
भाषाला बोलत माझं कुणी नाही का त्यो?
मग असं आधी तिचा भाचा आहे मग बा तुझा भाऊ आहे होय.
हा म्या बोलावं नाही काय होय ग?
मग बरं जाऊ दे.
होय ग काय ग.
कोणचे घे, शिफ्ट घे नाही तर कोणचे घे.
शिफ्ट कशी वाटते बरं?
एक नंबर. का घ्यायची?
कसं जायचं बघायला आपण दोघे असू ना तुमच्या चॉईसने बघितलं असं मला त्यातलं काय माहिती नाही.
मलाच काय कळत नाही.
अहो दाजी मला त्यातलं माहिती नाही म्हण.
मला शेळ्या म्हशी गाया गोर बैल याच्यातलं काय.
आलंच का तिथं? आलंच का तुमचं तिथं? तुम्हाला प्रेमान ते तुम्हाला म्हणतो आपण बघायला जाऊ गाडी,
हा ते
लयच वर जीभ लावून बोलतोय काय.
आपण बघू नगरला चांगल्या भारी गाडी स्वस्तात मस्त गाड्या भेटतात, बघू 2-3 लाखापर्यंत बघू आपण चांगले पैकी.
बहिणीचा हुंडा दिलाय आमच्या हवाले करून केसचा.
बरं जाऊ दे, जाऊ मग. पैसे बिशाची तयारी तर केली.
बरं ऐका ना, थोडे टाकता का पैसे?
हा काय
म्हण माझ्याकडे आहेत पण कमी जास्त.
अग माय बाई पैसे मागतोय वय ह्यो. ए पैसे मागाय का आम्हाला दिल तर काय डबल?
बघ आता बिनलाजा पाना.
हा पैसे थोडेफार टाका, गाडी तुम्हाला घोडा तुम्हाला ना आम्हाला का मुंजळ?
अहो दाजी मला नसले तर तुम्ही इकडं आणा परत इकडे तिकडं.
तुमची माई कशी बोलती या, आलाय मेवण्याला पैसे महागाय असं बोलायचं असतं का?
आम्हाला काय कर माहित. थांब थांब, कालवा नको करू. ओ, आम्हाला गाडी नको आणि आम्हाला काहीच नाही. आम्हाला कुठंच जायचं यायचं नसतं. आम्हाला इकडंच रानात वनात आम्हाला फटफटी आम्हाला लय झाली. आम्हाला नको बाबा शिफ्टन बिपटन गाड्या आणि गोड्या कशाला पैसे टाकणं नको.
कुणापाशी तू बी पैसे महागाय आलास, तुला बी कळा नाही गेलं.
हे आम्ही भीक मागून खाणार आहेत.
मला तर काय माहिती ताडे म्हणलं.
मग कशाला यायचं आमच्या दारात? होय.
बहीण तर लय तोऱ्याने बोलती, कुणापाशी पैसे मागाय आलात, किती तोरा आहे.
हे
बघितलं ना तुमची माई,
काय करते माय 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 तरी काय करते?
मी बोलत नाही म्हणून शांत, तुम्ही मारितात म्हणून गपची बसते हा, नाही तर बघा मग मी लय बोलन, समजून
तोंड आणि हा.
लय बोलशील का?
सांगा.
मी तुला गारगारा धरून आपटीन बघ, लय चारा चारा तोंड केल्यावर.
बोल बरं. हा, बोलूनच दाखव. तुला वाटतं काय भावाला? बोल बरं.
शांतच बसले त्याच्यामुळं.
दोघाला पोत्यात भरीतून इथं.
हा दोघाला पोत्यात भरतो हाय का तेवढी हिंमत.
त्याच लायकीचे आहेत.
नाहीत पैसे आपल्याकडे, पैसे नाहीत, काय नाहीत.
पैसे मागाय यायचं कारण काय?
हा, कारण काय?
तुमच्या इथं घर भरून नाही बाय त्याच्याने आलाय त्यो.
मग कशाला यायचं?
हा, मग हाय का?
हा
कशाला यायचं?
आमचं घर भरलेलं असू रिकामं असू, यायचं कशाला आमच्या दारात? आम्ही येतो का 2 रुपये मागाय तुम्हाला?
आपली ती खरेदी बरं का, अर्ध्या एकराचे बरं का.
हुंडा घेताना लय बरं वाटलं होतं.
काय हुंडा देऊन टाकलीस तरी टाणटाणा, काय टाकली हुंडा दे.
काय बघा
आता तू माझा भासा बुवा बी आहे
15,000 हुंडा.
हा
आणि सुनाचा भाऊ बी आहे.
हा
हुंडा किती दिलाय तुझ्या बहिणीच्या तोंडावर सांग.
15,000.
होय ताडे.
आव 15,000 हुंडा आणि एक सायकल दिली, तिचे 3 तुकडं झाले. तेव्हा आता बुलट गाड्यान थारण फिरण हाय, तुम्ही काय दिलंय बाबा 17 वेळा बहीण म्हणती.
केली नाही एवढी मोठी बहीण हवाली, काय पाहिजे तुम्हाला आणि?
मग असंच पहिलं म्हणायचं, मी हाय की एवढी मोठी भांड आहे तुम्हाला, असंच म्हणायचं होतं.
हा हायच तुम्हाला भांडायला.
जाऊन द्या, आमच्याकडे पैसे नाहीत. आमची उद्या खरेदी अर्धा एकराची. तिकडे बघा तुम्ही काही घ्या, विमान घ्या, हेलिकॉप्टर
आम्हालाच
हाय ना खरेदी,
घ्या.
हाय कर्ज बिर्ज सगळं.
खरेदी हाय ना, मग त्यातले थोडे पैसे द्या त्याला गाडी घ्यायला.
हिच्या नादाला नको लागू, आपले काम धंदा पाडल्यात शेतातले वाडीतले गुर ढोर कुठं या मोकरांच्या नादाला लागतो.
ए बाबा, दिलं नाही.
आम्ही मोकरन तुम्ही लय चांगले.
मग काय आहे तर काम करणारी ती कचरा तिथं ठेवलास भरायचा आहे का?
हा भरा की तुम्ही, मी का भरू?
भाव नाही आला.
आहे का? किती आडवं बोलती, चरा चरा बघ बाबा वळण वळण बघ आता ते
भाव आला ना. भरा ना, भरा ना. हे शिकवलंय का?
मारी तर तरी का म्हणून तुम्हाला कळत का नाही वा?
ते ते शिकवलंय का बहिणीला?
कसं वळण आहे, कसा डोकं खाली काय
झालं तुमच्या मनासारखं, तुम्हाला बी वाटतं लेकाने मारावा.
लहान बाळावानी चापट मारली की झिजली काय?
लहान बाळावानी चापट मारली.
जरा दणदणा माराय पाहिजे होती तुला, तसलं मारितोय लोक बी माझा पुसगळावानी.
हा गिन्यान गेलेलं पहिलंच आहे.
जाऊन दे, त्याला दुखणं येईना आता संध्याकाळ पोहोचत.
कामाचा पता नाही मला, काम करू करू मरायचं आलंय.
माराना बी गेलात मग केलं असतं मी. गप असं म्हणते, मी काय बोलले नाही. हा
तुझी बहीण बरं नीट बोल बर का, सांग तिला जरा समजून.
बरं ती जाऊ द्या, मग काय करायचं बरं आपलं?
भावाला चा करायचं माहिती का अजून?
कोणाचं काय नाही करायचं, जा चहा पाणी पिऊन जा.
हाय का? तासभर झालंय भाव आला तरी चा करायचं माहित नाही.
हो असे कोण करू राहिले तुम्ही?
हा.
भांडण भांड माझ्या हातातून निष्ठाय लागले काम करू.
आमचं आमचं <clears throat>
एवढा मोठा कालवा चाललाय तरी हे म्हणतोय आता काय करायचं म्हणजे.
आमचं प्रेम तुमच्यावर, तुमचं प्रेम ह्याच्यावर असंच का?
हे गोड बोलायचं मऊ मऊ बोलायचं, त्याच्यात येऊ नको तू तसल्या बातात.
नाही अजाबात नाही कोणी आणीत. हा आई ऐका तुमच्या माईचं, मी बी तुम्हाला सांगते बराबर.
तसल्या बाताला काय तू हे करू नको.
अरे कालवाच करू नका, आमच्याकडे पैसे नाही, ते विषय संपला.
हा नाही खरेदी ती द्या त्याला थोडे पैसे आलाय तर.
बघ अगोचरपणा.
अहो तुम्हाला पण मी परत देईन की, तुम्ही असे कोण करू राहिले दाजी बरं तुम्हाला देत.
अरे तुम्ही काय जोजल केलाय काय माहित?
अहो तसं नाही, आता गाडी घेतली का मला थोडीच आमच्या
मी ना लय सत्यानाश करून टाकीन आता. पैशाचा नाद नको करू,
आपटा भांडे तुम्ही आपटा,
गावाकडे ठेवायची. तुम्हाला भाडे बिडे म्हणा, इकडे कुठं फिरायला जायचं म्हणलं, ट्रिप कुठं
पैशाचा नाद नाही करायचा बाई.
आपटा भांडे तुमच्या
तुझा सगळा
जायचं म्हणलं, तुम्ही नाही की गाडी मग.
सासूने दिलेले, तुमच्याच आहेत ते भांडे, आपटा काय नाही होत.
अगोचरपणा चलन. नाही नाही, तुझा सारा अगोचरपणा चलन, पण पैशा पाण्याचा व्यवहार नाही आमच्या.
हा
आम्हाला पैसे द्यायचे तर आई द्यायचे तर, हा द्यायचे ते अर्धा एकर.
कुठून द्यायचे, कुठून द्यायचे?
तिच्या बापाने गठुडा बांधून फेकलं होतं घराच्या माग राती, आणि आलाय सकाळच्या पार न्यायला.
ते नकली नोटा तरी बघ जा कुठं तरी, नकली नोटा म्हणजे तिच्या भावाच्या.
तुम्ही घ्या ना नकली नोट आणि तुम्ही जा मला याडा, आम्हाला याड्यात काढता काय?
अरे तू तोंड बंद ठेवू ना पण.
तुमची माय बोलती तेव्हा दिसत नाही का?
ए चल चाल चाल, पैसा बिसा नाही आमच्या इथं, निघ.
काय झालं,
आय तुम्हाला काय वाटतं का नाही माझ्या भावाला हाकलून द्यायला लागलात?
काल
हा
झाडणी छानीन तुला
मी काय केलंय म्हणते मी,
का तोंड बंद ठेव ना मग, कळत आहे का कोणाच्या कोणाला काय चाललंय ती?
त्या किती बोलता दिसत नाही का हो तुम्हाला?
आणि हिला सांग एक बार, फुटला कप झालं तुझ्या मना जोगत, फुटला कप.
तू सासू आहे का ती सासू आहे? कुठला कप इथं देणं घेणं.
हिला एक बार सांग माझ्या नादाला नग लागायला हाय का?
आपटा भांडे
हेच कप तिच्या भावाला दे आता भरून.
आणि चहा करून ह्याच्यातच आता फुटक्या कपात तोयामुळं
हा
का म्हणून देईन चांगलं, मी माझ्या लग्नातलं देईन आणलेला बॉक्सन.
फुटलाय कप, तोयामुळं. तुला लग्नात तरी काय बाप तोया देऊन टाकलाय.
तबाक हो हो.
हाय फिरू फिरू येऊन बसतोय भाऊ मी.
काय झालं आता?
आणि मग पैसे मागाय तू आला नसता तर आमच्या घरात भांडण पेटलं असतं का?
आधीच पेटलं होतं.
आता माझ्यामुळे भांडण पेटलं का? होय दाजी, माझ्यामुळे भांडण पेटले.
मग तू आलासच उठून, जसं काही तर बँकाच आहे.
अहो तुम्हाला प्रेमाने म्हणलो चला म्हणलो गाडी बघू तर.
हे कसलं प्रेम असतंय ते पैसे मागायचं?
अहो आता थांबा 5 मिनिटं.
नाही इकडे बघ. होय आम्हाला कुठं गाडी बघायला यायचं नाही, आमच्याकडे पैसे नाही तर चहा पाणी कर, याला जेवण खाऊन करून देईन, जाऊन दे.
हे बघितलं का तायडे असतं व्हायला कधी यावं का ना असं तुझ्याकडे, तुझ्याकडे
अरे सऱ्या दुनियाचे भिकारी थे, सऱ्या दुनियाचे भिकारी थे. आणि ह्यांची
अरे हायत ना,
यावं का ना असं झालं.
माई बी बोलती टाटा.
कशाला आला?
बघ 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 काय म्हणते हाय का? मी आखे भांडे फेकून देईन आम्हाला भिकारी भिकारी म्हणली.
साऱ्या दुनियाचे भिकारीत ना,
फेका.
जाऊन दे. हिच्या नका नादी लागू, आपलं रानात जायचंय, आमच्याकडनं पैसे बिशे जा.
कप फोडले
दाजी तसं नका करू तुम्ही, मेवण्याचा अपमान करू नका. परत मी तुमच्या दारात येणार पण आधीच सांगतो तुम्हाला.
नको येऊ. मी आता मी तोंडावर सांगतोय, माझ्या दारात नको येऊ, माझ्या दारात नको येऊ.
प्रेमाने, तुम्हाला प्रेम कळतं का नाही तुम्हाला मला सांगायचं.
प्रेम नाही आणि काहीच नाही.
आता तुम्हाला काय वाटतं का नाही बोलायला?
अरे उद्या दिले असते पण उद्या खरेदी विषय संपला.
हा उद्या
तायडे तुझ्या भाषा सांग,
उलट तूच
खरेदी झाल्यावर तुला देऊ, तुला देऊ
तुझ्या प्रेमाने तू सांग त्यांना,
आम्हाला एक काम कर, थांब थांब,
मी सांगल.
ऐकत असते बघ.
तुझ्याकडे किती येतं आता
माझ्याकडे तरी 1.5 लाख आहेत अजून, मला 50 नाही 60 करा फक्त.
आहे ना? मला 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 1 लाख कमी पडत आहेत उद्या खरेदीला दी.
अहो खरं तर परत ऐकून कोणा कोण घेऊन देतो का तुम्हाला? फक्त मला काय करा,
नाही नाही ऐक ना, उद्या मला खरेदीला देतो का 1 लाख रुपये?
माझ्या गाडीला काय देता तुम्ही
मी देईन ना माझ्या खरेदी झाल्यावर,
कधी?
ऐकू नको यांचा काहीच आता.
खरेदी झाल्यावर.
हा म्हणजे गोड बोलून हे लावतो माझं.
फिरून भोपळ्याच्या चौकात देणे घेण्याचा संबंधच नको.
होय हा देतो का?
ते भोपळ्याचा चौक कसा असतंय काय की काय माहिती.
देतो का म्हणा? तर बघ आता कसं तोंड उचकटत आहे
आता कसला असतो भोपळ्याचा चौक कसला असतो?
ते असून ते कुठे बी देतो का 1 लाख रुपये?
तो कशी पळ भोपळा मोठा असतो.
मला गाडी घ्यायला द्या की तुम्हाला देतो मी.
तुम्ही द्यायला लागलात वैलय.
थांब थांब थांब, देतो का?
हा हो नाही ना दाजी, माझी गाडी कॅन्सल होईल की तिकडे मी साधू बिता केलाय ते थोडं हुकतोय, मग मी काय करू मग?
का रे इकडं तोंड वर करून निघतो लगी. हा आम्हाला नाही तुझं काम धंदा, आम्हाला नाही तुझं काय, जा.
जा जा तीनदा म्हणू नका बरं का, मी सांगायला लागले
चहा पाणी कर.
तायडे तुझ्या प्रेमात सांग केला का तो कोण अशी करते तुझ्याकडे यावं का
गोडीमध्ये. द्या ना,
मला प्रेम कळत नाही.
ना असं झालंय.
द्या बरं.
कोणत्या आपल्यालाच कमी पडते त्या घे.
आपल्याला कमी नाही, त्याला द्या गाडी घ्यायची.
का कर्ज बिर्ज दिलं काय तुम्ही आम्हाला?
आम्ही देऊ नंतर वापस तुम्हाला.
नाही.
द्या की.
हा हा हा.
त्या तुमची माय आतमध्ये गेली तोपर्यंत सांगते, देतात का नाही गोडीमध्ये. येतो बाय आवाज कुटुंबी लगेच.
हे, पैसे बिशे नाही तर.
द्या द्या की तुम्ही असे.
अरे काय बस, चहा पाणी करून जा.
अहो मी काय म्हणतो हॉटेलला खर्च करतो अजून तुमचे काय सेवा हवी.
काय हॉटेलला मी काय दारू
चिकन चिकन तंदूर सांगतो काय पाहिजे कोंबडी चिकन तंदूर चिकन तंदूर खाऊ घालतो
नाही. आधी नीट नाव घे, नाव घे आधी. नाव हा काय?
म्हणता येत नाही एवढं बी नाही येड्यात काढावं
तुम्हाला हॉटेलला.
मी काय हलकट बिलकट आहे काय?
एखाद्याला.
ओ दाजी ए बघितला का ताडे कशी बोलते ते.
तू नको टेन्शन घेऊ, मी बोलते त्यांना.
काय नाही ऐकत आता जाऊ दे आता.
ऐकत येत ऐकत येत.
दाजी पण अशी करतात मेवण्याचा मस्करी करतात जाऊ दे.
तू बस, मी तुला चहा करते, चहा करते.
काय नाही मला तर चहा प्यावं का ना असं झालंय मला.
आताशी चहा करायला निघाली होय.
आता तुम्ही का म्हणा माया नादी लागताय? लेक बी तसाच आणि माई बी तशीच.
बघ कधी ती बघ बहिणीला वळण किती चांगले. सांग
वळण तुम्ही करतात तसं त्याला तुम्ही काय केलंय मग तुमच्या दारात यावं का नाही काय असं कळलं नाही मला.
काय केलंय आम्ही? तसं नाही, तुमची चांगली हजीमत करायला पाहिजे का तर बहिणीचे गुणच एवढे अगोचर येत.
कस काय वाहत
कस काय बघ आता तू तासभर झालंय कचरा झाडून तिथे ठेवलाय, भरला का अजून? तुला आमचा आगाऊपणा दिसतो. बहिणीला जरा शिस्त शिकव ना.
बरीन ती मग.
बहिणीला आई बापाला सांगावा ताईचं काय चाललंय बघा, किती हटवातपणा करते आगाऊपणा.
हा
तुला पैसे द्यायला एका पायावर द्यायला लावले असते मी माझ्या पोराला, पण तुझ्या बहिणीचा अगोचर बघा बघून आम्हाला काहीच हिवत नाही. इतका अगोचरपणा आहे, काम तर कुठलं करायचं नाही, पण तोंड नुसतं फास्ट चलत आहे आगनगाडीवर.
अहो माय तायडी तिला घ्या सांभाळून आता तिला काय एवढं काय.
मग आता ताडी तुझी झोका द्यावा का आम्ही पाळणा हलवून ताडीला? झोपलंय बाळ माझं नवसाचं बाया म्हणून. अहो ताडी नांदायच्या घरी आली आता, ताडीला कसं वळण लागावा? काय तुझी ताडी तुला बी आम्ही सांभाळावा का मग? चांगला झोका रेशमाचा देऊन. बहीणन भावन काय नवल परी आहे बाया. बहिणीची न भावाची आपल्या तर तोंडातच माराय कोणी नाही. तुम्ही ना असं बोलले की मग टाळका हलत.
अहो, कसं बोलले तुम्हाला? अहो एकदम तुम्हाला प्रेमाने बोललोय आता.
तू काय म्हणतो आमची ताडी सांभाळून घ्या.
हा अहो थोडं चुकलेली गोष्ट म्हणजे नाही का दुरुस्त करायची हो तसं नाही.
ताडी लहान आहे का सांभाळून घ्यायला? बर चुकी कवर आम्ही करावा, सगळं मागचं म्या करायचं.
हम्म.
तरी मी पोराला सांगत नाही, कितीक तरी कामाला तिला हातभार लाविते मी, सगळं काम मी उरकिते. नुसता नटाफाटा, नुसता नटाफाटा. अरे नटाफाटा आपलं शेत आहे, बाडी आहे, गुर आहे, ढोर आहे, जरा ती बी बघावात ना. नटाफाटा बी कर पण कामधंदा बी कर ना.
हम्म.
मला मग करा तुम्ही. आता चहा कर म्हटलं, तू किती उशीर झाला आलाय, चहा केला का तुला?
नाही तिला मी सांगतो तिला व्यवस्थित सांगतो मी तिला नाही का.
मग असं म्हणायचं, असं गुढीने सांगायचं, मग माय टाळका हलत नाही.
नाही मला काय मला तरी काय माहिती ते दाडीला व्यवस्थित सांगतो म्हणलं तसं न करीत जाऊ नाही का.
हा तू सांग माय बापाला बी दापाय लावून देईन, पैसे मागा येऊ नको.
तुला म्हणतो मी त्याला. कमन काय झालं आता?
काय नाही नाही पैसाच नाही आमच्याकडे, आम्हाला कर्ज पाणी उगाच पोराला खड्ड्यात टाकू नको, पैसे मागा येऊ नको.
तू बी कुणाच्या नादी लागलाय, मी सांगते त्यांना समजून.
आत अरे आत
चल घरात,
बघ आहे का आता
चहा प्यायचंय ना तुला?
नको तुझ्याकडे यावं पण असं झालंय.
डोळं फाडू नको, चल कर चहा.